हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण काकडीचे खमंग आणि तितकेच पौष्टिक असे thalipith करणार आहोत. हे thalipith झटपट तयार तर होतात आणि ते करायला पण खूप सोपे आहेत. मुलांच्या टिफिनसाठी काही हेल्दी आणि टेस्टी अशी रेसिपी शोधत असाल तर हे thalipith एक उत्तम पर्याय आहे. पण त्याआधी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यासाठी इथे तीन काकड्या किसून घेतल्या आहेत. त्यात एक वाटी गव्हाचं पीठ घालूया, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ, आलं लसूण मिरचीची पेस्ट घालूया. यात आवश्यकतेनुसार पाणी घालून बॅटर बनवूया. पाणी घालताना ते थोडं थोडं करून घालायचं, त्यामुळे बॅटर जास्त पातळ होत नाही. आता बॅटर तयार झालं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी. अशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला बॅटरमध्ये पाणी घालून मिक्स करायचंय. आता त्यात तीळ घालूया, हे मिक्स करूया. तीळ घातल्यामुळे थालीपीठाला छान टेस्ट येते. तर आता मिक्स करून झालं आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यात थोडं तेल घालूया, मग त्यात बॅटर घालूया, ते पसरवून घेऊया. बॅटर पसरवताना ते जास्त पातळ नाही पसरवायचं. पसरवून झालं की बाजूने तेल घालूया. त्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं शिजवून घेऊया. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढूया. हे आता पलटवून घेऊया. पलटवून झालं की बाजूने तेल घालूया. हे एक मिनिटं शिजवून घेऊया. आता thalipith तयार झाला आहे. हे काकडीचे thalipith टोमॅटो सॉस सोबत खूप छान लागतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.